नमस्कार, मी मृदुला. दिवाळी स्पेशलच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत करते. तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस म्हणजे लॉकडाऊनमुळे दिवाळी आणि Ganpati मी इथेच साजरा करते आणि इथे यावेळेस दिवाळीसाठी म्हणून मी खरेदी करायला आली, कारण मागच्या वेळेस Ganpati उत्सव इतका सुंदर साजरा झाला. सगळे मला विचारत होते की इथे सगळं काही मिळतं का? मी म्हटलं हो, सगळं काही मिळतं. म्हणून मी आत्ता इथल्या इंडियन पूजा बाजारला आली आहे. तर तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तर काय काय मिळतं या पूजा बाजारात हे पण मला दाखवायचं आहे, पण मला या लाईनीमध्ये खूप वेळ उभं राहावं लागणार आहे. त्यामुळे मी विचार करते की कधीतरी दुपारी यावं आणि शूट करावं.
प्रचंड थंडी सुरू झाली आहे. मी म्हटलं पुन्हा आपल्याला जमणार आहे का यायला, तर सरळ आत जावं आणि विचारावं, कारण प्रचंड गर्दी आहे. एक दीड तास तरी मला थंडीत उभं राहावं लागलं असतं. तर लकीली मी आत गेले आणि त्यांना विचारलं की मला असं असं शूट करायचं आहे, तर त्यांनी हो म्हटलं. पूजेचं प्रत्येक साहित्य इथे मिळतं, मग ते सजावटीचं असो, देवाची पूजेची वेगवेगळी उपकरणं असो, विविध मूर्ती असो, तोरणं असो, तुम्ही बघू शकता आता किती सुंदर या पेट्या आहेत. बघितलं डेकोरेटिव्ह, काही हस्तिदंती आहेत, काही लाकडी आहेत, काही पितळेच्या आहेत. लाफिंग मॅन दिसतोय आपल्याला, विविध तोरणं, बाप्पा पहा, भोलेनाथ, Ganpati ला किती सुंदर सजवलाय पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे की कॅनडात जरी आलं ना तरी इंडियन कल्चर आपल्याला तिथे दिसतं. कारण जेव्हा आपण maharashtraत असतो तेव्हा पूजेच्या साहित्याच्या दुकानात जेव्हा जातो तेव्हा केवळ आपण म्हणजे मराठी लोकं ज्या तऱ्हेचं पूजेचं साहित्य वापरतात ते आपल्याला दिसतं. पण इथे कसं कॅनडात बंगाली पण आहेत, पंजाबी पण आहेत, साऊथ इंडियन्स पण आहेत, गुजराती पण आहेत. तर त्यांना जे जे लागतं पूजेला ते सगळं साहित्य आपल्याला इथे बघायला मिळतं. पण त्या तर इतक्या सुंदर सुंदर होत्या तरी बऱ्याचशा संपल्या असं त्यांनी म्हटलं, कारण मला उशीरच झाला होता जायला. हे तोरणं बघा किती सुंदर आहेत. आणि वेगवेगळे सेक्शन्स होते तिथे, म्हणजे देवाचे फोटो एका सेक्शनमध्ये सगळे देवाचे फोटो. आता बघितलं इथे साईबाबा आहेत, आपला हनुमान आहे, त्यानंतर Ganpati बाप्पा आहेत, महालक्ष्मी आहे. मग दुसरा एक सेक्शन होता की जिथे सगळी पितळीची भांडी होती. आता हा जो सेक्शन सुरू होता ना, इथे सुरुवातीला त्यांनी थाळ्या ठेवल्या होत्या देवाच्या पूजेच्या, आणि त्यानंतर देवघर, पूजाघरं तर अप्रतिम. आणि पाट बघा, चौरंग बघा, किती नक्षीकाम आहे त्यावरती.
देवघरं म्हणजे आता ही लाकडाची आहेत, काही आपण बघू शकतो राजस्थानी पद्धतीची कोरीव काम केलेली. हे पण बघा किती सुंदर काम केलं आहे लाकडाच्या या देवघरावरती. आणि त्याची किंमत माहिती आहे का, एक लहानसं देवघर जे आहे ते शंभर डॉलर, ते एक मोठं देवघर एक पाचशे डॉलरपर्यंत मिळतं. म्हणजे तसं पाहिलं तर कॅनेडियन डॉलरचा विचार केला तर छप्पन सत्तावन्न रुपये भारतीय रुपयाच्या तुलनेत आहे एक कॅनेडियन डॉलर.
हे जे देवघर आहे ना, हे हे मी मागच्या वेळेस घेतलंय.
असे सुंदर सुंदर देवघरं तो बरं, नुसते देवघरं नाही, असे अँटिक वस्तू पण खूप आहेत बरं तिथे, ज्या आपण घरात नेऊ शकतो आणि काही एक्सपेन्सिव्ह. आता बघा या सेक्शनला ना सगळ्या पितळेच्या मूर्ती आहेत घरात ठेवण्यासाठी. महालक्ष्मी, Ganpati बाप्पा, पितळेच्या समई छोट्या छोट्या आहेत, निरांजना आहेत. आता हा जो सेक्शन आहे ना, कितीतरी प्रकारच्या छोट्या छोट्या Ganpati च्या मूर्ती म्हणा, हनुमानाच्या मूर्ती, त्यानंतर मोठ्या. आता इथे बघू शकतो आपण केवढा सुंदर कोरीव काम केला केलेला पितळेचा Ganpati ची ही मूर्ती आहे आणि वेगवेगळ्या आकाराच्या. हां, काम बघा किती सुंदर. तुम्हाला वाटतंय का की हे सगळं कॅनडात मिळतंय म्हणून? बरं, छोट्या मोठ्या कितीतरी तुम्हाला व्हरायटीज तिथे मिळत आहेत. हत्तीवरती वगैरे कोरीव काम अप्रतिम. म्हणजे मला असं वाटलं की प्रत्येक गोष्ट ही आपल्या घरात असायला पाहिजे, कारण मला ना असं कल्चर खूप आवडतं आणि घरातही त्यामुळे मला तसंच डेकोरेशन करायला खूप आवडतं. इंडियन कल्चर दिस दिसेल पूर्ण आपल्या घरात. बाळकृष्ण किती सुंदर होते. आता इथे बघा सरस्वतीच्या मूर्ती किती आहेत आणि केवढ्या, म्हणजे इतके लोक घेत असणार. त्यानंतर आपण बघू शंभो, नंतर काली माता, महिषासूर मर्दिनी, इकडे आपले हनुमान, Ganpati बाप्पा, नटराज, हत्ती, म्हणजे एक से एक. आणि ह्या सगळ्या मोठ्या आहेत बरं, तीन चार फुटी तरी असतील. आता हे बघा समय, समय आता मला प्रचंड आवडतात. माझ्या घरात तशा मोठ्या मोठ्या तीन फुटी दोन समय आहेत. मग हा एक सेक्शन झाला तर नुसता दुसरा पुस्तकांचा सेक्शन आहे. इथे बघा म्हणजे सगळ्या आपल्या साई सत्यनारायणाची व्रतकथा आहे, त्यानंतर हनुमान चालीसा. हा एक सेक्शन झाला की हा तर सेक्शन इतका गोड होता ना, सगळे देवाच्या छोट्या छोट्या मूर्ती, मग संगमरवरी होत्या काही, काही साध्या दगडाच्या होत्या, पण कशा तऱ्हेनं कोरीव काम केलं आहे आणि प्रत्येक मूर्तीवरचे एक्सप्रेशन्स तर अप्रतिम. आता Ganpati बाप्पाला पहा किती छान रंगवलं आहे. आपले तुम्हाला माहिती आहे कृष्णाला माखन चोर म्हणतात, त्याला प्रचंड आवडायचं लोणी.
या मूर्ती बघा, म्हणजे असं असं वाटतच नाही की आपण कॅनडात आहोत. आता हे सेक्शन आहे ना, इथे सगळं हं, देवाचे सगळे उपकरणं, मग ते तांब्याचे कलश असो, पितळेचे असो, ताम्हण असेल, पंचपात्र, संध्येच्या पळ्या, दिवे बघा किती सुरेख सुरेख आहेत, समई, निरांजन, घंटा आणि वेग वेगवेगळ्या आकाराच्या अगदी पहा आता म्हणजे अगदी छोट्या छोट्या आपल्याला पितळेच्या आणि तांब्याच्या वस्तू दिसत आहेत. दिवे पण किती वेगवेगळ्या आकाराचे दिसत आहेत. एक संग्रहालय अक्षरशः वाटतं, इतका आनंद होतो ना.
घंटा किती सुंदर आहे, मला खूप आवडली. मगाशी तुम्ही एवढी मोठी लाईन बघितली, सगळ्यांनी सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं आहे, त्यामुळे जरी बाहेर एवढी मोठी लाईन असली तरी आत बघू शकता तुम्ही, अगदी कमी लोकच आहेत, फार कमी मोजक्या लोकांनाच सोडतायत.
मला तर याही लोकांचं आश्चर्य वाटतंय, हजार ते दोन हजार लोक तरी दिवसाला येत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खरं आहे, दिवस रात्र काम करतायत. दीपलक्ष्मीच्या मूर्ती पहा किती सुंदर, साऊथमध्ये फार महत्त्व आहे, स्वागतासाठी त्या उभ्या असतात. किती सुंदर ही दुर्गेची मूर्ती आहे पहा. आणि सगळ्या इतक्या अँटिक वस्तू ना, असं वाटतं प्रत्येक वस्तू घरी घेऊन जावी. डेकोरेशन बघा Ganpati च्या या मूर्तीवरती. आणि या सेक्शनला सगळं म्हणजे पूजेचं साहित्य इथे मिळतं. मग चंदन असो, यज्ञोपवीत असो, पंचपल्लव असो, हळद, कुंकू, अष्टगंध, धूप, अगरबत्ती, काही प्रत्येक गोष्ट, अगदी गंगाजलसुद्धा मिळतं. आणि ही आहे धनलक्ष्मी. काय दाखवून काय नाही असं मला झालंय, पण मला म्हटलं जाता जाता या मूर्तीचं एकदा दर्शन घ्यावं आणि निघावं आणि एक नजर टाकावी. एक संग्रहालय आहे आणि इतका आनंद मिळतो ना या पूर्ण पूजा भंडारमध्ये फिरताना.
मला तर वाटतं रात्रीचे आठ तरी वाजले आहेत, पण केवढ्या मोठ्या प्रमाणात लोक इथे आले आहेत आणि अजूनही पूजेचं साहित्य खरेदी करतायत.
मग कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला तर नक्की like करा, मित्रांना share करा आणि पटलं जमलंच तर subscribe करा. नमस्कार.